Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. रेल्वेच्या संदर्भात महत्त्वाची बातमी आहे. बीडकरांसाठी आनंदाची बातमी आहे. बहुचर्चित असलेला नगर बीड परळी रेल्वे मार्गाचे काम गतीने सुरू आहे. बीडकरांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. बीडच्या शिवारात रेल्वे पोहोचली आहे. बीडच्या नवगण राजुरीपर्यंत रेल्वे मार्गाचे काम पूर्ण झाले असून रेल्वे इंजिनची हायस्पीड चाचणी घेण्यात आली आहे आणि ही चाचणी यशस्वीसुद्धा झालेली आहे. त्यामुळे आता बीडजवळील नवगण राजुरीपर्यंत रेल्वे मार्गाचे काम पूर्ण झालेले आहे. 26 जानेवारीपर्यंत बीडच्या रेल्वे स्थानकापर्यंत रेल्वे मार्गाचे काम पूर्ण होईल असे या अगोदरच बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांनी स्पष्ट केलेले आहे. खासदार बजरंग सोनवणे यांच्या उपस्थितीमध्ये विघनवाडी ते नवगण राजुरी या रेल्वे मार्गावर रेल्वेची हायस्पीड चाचणी घेण्यात आली. यावेळी खासदार सोनवणे यांनी रेल्वेला हिरवी झेंडी दाखवली. याचबरोबर पुष्पहार घालून रेल्वे इंजिनची पूजासुद्धा केली. ही रेल्वे चाचणी यशस्वी झालेली आहे. लवकरच बीडच्या रेल्वे स्टेशनपर्यंतसुद्धा रेल्वे मार्गाचे काम पूर्ण होणार आहे अशी माहिती मिळत आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी, सरकारी योजना व नोकर भरतीची माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या या Mahayojana Marathi यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.